लहान मुलं जर अभ्यासात कच्चे असेल तर त्यांना आपण कसे मदत करू शकतो, आपण त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स कसा वाढवू शकतो, तर हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आणि अहिल्यानगर महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांची जी बुद्धी आहे ती कशी वाढू शकतो, त्यांचं जर अभ्यासमध्ये ते जर कच्चे असेल तर त्यांना <clears throat> academic performance कसा आपण वाढवू शकतो याविषयी चर्चा करणार आहे. अ, पहिला जो व्हिडिओ आहे त्या, अ, त्यामध्ये, अ, शाळा अशा, अ, मुलांची कशी मदत करू शकतो याविषयी चर्चा करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये पालक आपल्या मुलांसाठी काय करू शकतात किंवा जो स्टुडंट आहे तो त्याच्यासाठी काय करू शकतो की जेणेकरून त्याचा अकॅडमिक परफॉर्मन्स वाढेल, तर यावर चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, जर, अ, लहान मुलांची जर बुद्धीची वाढ करायची असेल, त्यांचा जर, अ, जो अकॅडमिक परफॉर्मन्स आहे तो वाढवायचा असेल, शाळेमध्ये त्यांना बुद्धिमान बनवायचं असेल, तर त्यांचं जे ओव्हरऑल हेल्थ आहे त्याची काळजी घे-, घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खूप सारी रिसर्च आहे की ज्यामध्ये असं आढळून आलंय की जर आपण आपली जी लाईफस्टाईल चेंज केली, हेल्दी लाईफस्टाईल जर आपण, अ, जर, अ, ती फॉलो केली तर आपला जो मेमरी आहे ती वाढू शकते, अ, आणि, अ, अकॅडमिक परफॉर्मन्स हा वाढू शकतो. तर अकॅडमिक परफॉर्मन्स वाढवायचा असेल तर पहिली गोष्ट म-, महत्त्वाची म्हणजे लहान मुलांना पौष्टिक आहार देणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशा मुलांना तुम्ही जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य, ड्रायफ्रुट्स, बिया असतात ना, जसं चव, जवस, अ, तीळ, अ, सूर्यफूल, अ, पंपकिन सीड हे त्याची पावडर बनवून जेवणात टाकून देणे, गावरान तूप, अ, जे रिफाईंड ऑइल असतं ते न वापरता कोल्ड प्रेस ऑइल म्हणजे घाण्याचं तेल वापरणे. तर ही हेल्दी आहार द्या. काही वस्तू त्यांना देऊ नका, म्हणजे उदाहरणार्थ साखर देऊ नका, बाहेरच्या वस्तू असतात, अ, पॅकेज फूड असतात ते देऊ नका. तर हेल्दी आहार दिला तर अशा मुलांची बुद्धी वाढू शकते. दुसरं म्हणजे झोप होणे अत्यंत गरजेचं आहे. आजकाल काय होतंय की लहान मुलं व्यवस्थित झोपत नाही, टीव्ही मोबाईलमुळे उशिरा झोपतात आणि सकाळी शाळा असल्यामुळे लवकर उठतात. तर एज अप्रोप्रिएट झोप होणे अत्यंत गरजेचं आहे, कारण की झोपेमध्ये ही मेमरी कॉन्सॉलिडेट होते. जर लहान मुलांची जर मेमरी वाढवायची असेल, त्यांचा स्कूल परफॉर्मन्स वाढायचा असेल तर त्यांचे एज अप्रोप्रिएट झोप होणे अत्यंत गरजेचं आहे. उदाहरणार्थ जे ॲडल्ट्स असतात त्यांना स-, अ, साडेसात ते आठ तास झोप होणे अत्यंत गरजेचं असतं, परंतु जे लहान मुलं असतात त्यांना वयानुसार काही म्हणजे जे, अ, सपोज, अ, अ, प्री स्कूल आहे, अ, त्या एजचे, तर त्यांना दहा ते बारा तास झोप होणे अत्यंत गरजेचे असते. ओके, जे ॲडोलेसंट आहेत त्यांना नऊ ते दहा तास झोप होणे अत्यंत गरजेचे असते. तर वयानुसार त्यांची झोप, अ, झाली तर त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स हा वाढू शकतो.
तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना व्यायाम करू द्या, त्यांना आउटडोअर गेम खेळू द्या. रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की जे मुलं व्यायाम करतात, फिजिकल एक्सरसाइज करतात, त्यांच्या ब्रेनमध्ये एक हिपोकॅम्पस नावाचा पार्ट असतो, त्याची साईज तीस ते चाळीस टक्क्याने वाढते. तर हा हिपोकॅम्पसचं काम असतं मेमरी, ओके, लर्निंग. तर मेमरी जर त्याची वाढवायची असेल तर त्याला जास्तीत जास्त खेळू द्या. ओके, म्हणजे जितकं जास्त खेळेल त्याचं तितकं जास्त इंटेलिजन्स वाढू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्या जे मेंदूमध्ये जे न्यूरॉन्स असतात ते एकमेकांना कम्युनिकेट करत असतात, कनेक्शन्स फॉर्म करत असतात. तर जर कनेक्शन जास्त फॉर्म झाले तर जास्त मेमरी, असे मुलं जास्त हुशार. जर व्यवस्थित कनेक्शन्स फॉर्म करायचे असेल तर त्यांना नवीन नवीन गोष्टी तुम्ही शिकवा, त्यांना नवीन नवीन स्किल शिकवा. म्हणजे त्यांना तुम्ही डान्सिंग शिकवा, सिंगिंग शिकवा, म्युझिक इन्स्ट्रुमेंट वापरणं शिकवा, त्यांना पेपर क्राफ्ट, क्ले आर्ट्स अशा वेगवेगळ्या स्किल डेव्हलप करायला शिकवा की जेणेकरून मेंदूमध्ये जास्तीत जास्त कनेक्शन होईल आणि मेंदू हा जास्त हुशार होईल. रिपिटेशन, ओके, सतत ती गोष्ट करणे. म्हणजे त्यांना जर एखादा चॅप्टर तुम्ही शाळेत शिकवला तर त्याचं घरीमध्ये रिव्हिजन करा, परत काही दिवसांनी रिव्हिजन करा, ते ज्या गोष्टी वाचल्या आहेत त्यावर तुम्ही डिस्कशन करा, त्याला विचारा, ओके, त्याला राईट करायला लावा आणि परत रिपीट करावं लागा. कारण की जर रिपीट केलं तर शॉर्ट टर्म मेमरीचं लॉंग टर्म मेमरीमध्ये कन्वर्ट होऊ शकतं. तर ब्रेन हा लहान मुलांचा मोल्डेबल असतो, प्लॅस्टिक असतो, त्याला तुम्ही मोल्ड करू शकता आणि हे तुम्ही एन्व्हायरमेंट चेंज करून तो मोल्ड करू शकता. तर त्याच्यासाठी रिपिटेशन केलं तर त्या ब्रेनचं जी शॉर्ट टर्म मेमरी त्याचं लॉंग टर्म मेमरीमध्ये परिवर्तन होऊ शकतं. लहान मुलांना कमीत कमी स्क्रीन टाइम अलाउ करा, म्हणजे टीव्ही, मोबाईल एंटरटेनमेंटसाठी पाहणं हे शक्यतो टाळलं पाहिजे. परंतु नवीन गोष्टी शिकायची असेल आणि त्याचा वापर जर तुम्ही केला तर तो अलाउ केला पाहिजे. तर नवीन नवीन टेक्नॉलॉजी की ज्याद्वारे लहान मुलं जे कॉम्प्लेक्स कन्सेप्ट आहे ते शिकू शकतात, तर ते तुम्ही त्याला अलाउ केलं पाहिजे. नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आपण काय की नेचरपासून दूर झालो आहे, त्यामुळे पण लहान मुलांमध्ये हे अकॅडमिक परफॉर्मन्स कमी असणे किंवा behavioural problem like A D H D असेल किंवा बाकीचे पण प्रॉब्लेम आहे ते वाढत चालले. तर अशा मुलांना तुम्ही नेचरच्या जवळ घेऊन जा. तुम्ही सुट्टी काढा आठवड्यातून एक, त्यांना नदीच्या काठे किंवा समुद्राच्या किनारी किंवा गार्डनमध्ये निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जा, त्यांना निसर्गाबद्दल माहिती द्या आणि त्या माध्यमातून त्यांना शिकवा. जेवढं तुम्ही त्यांना निसर्गाच्या जवळ घेऊन जाऊ शकतात त्यांची क्रिएटिव्हिटी वाढणार आणि त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स पण वाढणार. त्यांना तुम्ही टाइम मॅनेजमेंट शिकवा, ओके, की गोल सेटिंग कसं करायचं, म्हणजे तुम्हाला अभ्यासाचं टाइम टेबल कसं करायचं, लॉंग टर्म गोल काय असतात, शॉर्ट टर्म गोल काय असतात, कोणत्या गोष्टीवर जास्त इम्पॉर्टन्स द्यायचं, प्रायोरिटाईज कोणत्या गोष्टी करायच्या, ओके.
तर गोल म्हणजे स्मार्ट गोल असला पाहिजे. स्मार्ट मीन्स स्पेसिफिक, की त्याला तुम्ही सांगा की जर तुला एखादा सब्जेक्ट कव्हर करायचे असेल तर त्यात दहा चॅप्टर आहे, तर तू ते कसे तू डिवाइड करणार. ओके, तर तो की मी एक चॅप्टर एका आठवड्याला पूर्ण करणार, म्हणजे हा स्पेसिफिक गोल झाला. मी means M means measurable, की मेजर करतोय की एक चॅप्टर एका आठवड्याला. ए मीन्स अचिवेबल, असं नाही की दहा चॅप्टर एकाच आठवड्यात करणार, नाही, एक चॅप्टर एका आठवड्यात. आर मीन्स रिव्ह्यू, की एक आठवड्यानंतर तू तो चॅप्टर कव्हर केला आहे का नाही, तर तू एक एक आठवड्याला त्याला रिव्ह्यू घे. आणि टी मीन्स टाइम बाउंड. तर अशा पद्धतीने कसं गोल सेटिंग करायचं, स्मार्ट गोल सेटिंग, तर ते त्याला शिकवा. तर टाइम मॅनेजमेंट त्याला शिकवा की जेणेकरून त्याचा अकॅडमिक परफॉर्मन्स वाढणार. आता जगभरामध्ये माइंडफुल मेडिटेशनवर खूप सारा रिसर्च झाला आहे आणि असं आढळून आलंय की माइंडफुल मेडिटेशनमुळे लहान मुलांचे जे हिपोकॅम्पस आहे त्याची साईज वाढते, मेंदूचे वेगवेगळे जे पार्ट्स असतात त्यामध्ये कोहरन्स निर्माण होते, म्हणजे त्यांची ते एकत्रित म्हणजे आपण म्हणतो ना कोऑर्डिनेटेडरित्या काम करायला सुरुवात करतात. तर अशा मुलांची मेमरी वाढते, त्यांचं अटेन्शन वाढतं, त्यांची ग्रास्पिंग पॉवर वाढते, त्यांचं सेल्फ डिसिप्लिन कॉन्फिडन्स वाढतो. तर माइंडफुल मेडिटेशन करायला शिकवा. तर माइंडफुल मेडिटेशन कसं करायचं की म्हणजे आपली पाठ अशी स्ट्रेट राहिली पाहिजे आणि डोळे बंद करून आपला जो श्वास नाकातून मध्ये येतो आणि बाहेर जातो, मध्ये येतो आणि बाहेर जातो, त्याच्यावर ध्यान ठेवायचं. श्वास मध्ये येतो बाहेर जातो, मध्ये येतो बाहेर जातो. आणि आपल्या मनात जर काही विचार आले तर ते विचार आले तर परत ध्यान आता नाकपुडीवर घेऊन यायचे. तर याला माइंडफुल मेडिटेशन म्हणतात. माइंडफुलनेस म्हणजे living in a present moment, की जी जी स्थिती आहे त्यामध्ये राहणं. तर हे माइंडफुल मेडिटेशन तुम्ही करा आणि समोर तुमच्या मुलाला मुलीला बसून त्यांच्याकडून हे माइंडफुल मेडिटेशन करून घ्या. पहिले ते करणार नाही तर पहिले एक मिनिट करा आणि दररोज एक एक मिनिटं केले आणि जर एक महिना केलं तर ती हॅबिट फॉर्म होऊ शकते आणि मग तुम्ही त्याचा टाइम वाढू शकतात, म्हणजे एक मिनिट नंतर दोन मिनिट, तीन मिनिट, चार मिनिट. आणि रिसर्चमध्ये असं जर आढळून आलंय की जे मुलं माइंडफुल मेडिटेशन करतात त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स खूप वाढतो. तर माइंडफुल मेडिटेशन करायला त्यांना शिकवा. त्यांना तुम्ही ज्या सोप्या योग आहे, फॉर एक्झाम्पल सूर्यनमस्कार तुम्ही करा, त्यांच्याकडे करून घ्या. प्राणायाम आहे ते त्यांना तुम्ही शिकवा. त्यांची जी फ्रेंड आहे, त्यांचे फ्रेंड सर्कल, तर त्यावर तुमची नजर असू द्या की चांगले फ्रेंड्स असले तर त्याचं पण भविष्य चांगलं होऊ शकतं. असं म्हटलं जातं की तुमचं जे आयुष्य आहे, तुमचे जे आजूबाजूचे चार पाच फ्रेंड आहेत त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यासारखंच असतं. ओके, जर लहान मुलांचा अकॅडमिक परफॉर्मन्स वाढवायचा असेल तर त्यांची मुले, त्याची जी फ्रेंड्स आहे त्याच्या सर्कलमधली ती मुले आहे मुली आहे तर त्या पण म्हणजे चांगल्या असल्या पाहिजे, त्यावर तुम्ही भर द्या. आपण काय करतो की आपले जे पालक असतात ते पाल्यावर खूप सारे बर्डन्स टाकत असतात की तुला इतकाच मार्क पडले पाहिजे, तू इतकेच ग्रेड घेतले पाहिजे. त्या बर्डन खाली ते विद्यार्थी खूपच म्हणजे स्ट्रेसफुल जीवन जगत असतात आणि बरेचसे मुलं अँझायटी, डिप्रेशनमध्ये जातात, बरेच मुलं सुसाईड कमिट करतात. तर तुम्ही त्यावर लोड टाकू नका. अकॅडमिक तुमची जे अपेक्षा आहे त्याचा लोड टाकू नका. तर तुम्ही त्याला सांगा की तू तुझ्या परीने शंभर टक्के प्रयत्न कर आणि रिझल्ट काही येऊ दे, तू पास हो नापास हो, त्यात मला काही राग मला वाटणार नाही, परंतु तू शंभर टक्के एफर्ट्स केले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. शंभर टक्के प्रयत्न कर आणि मग रिझल्टची तू म्हणजे काही चिंता करू नको. तर गीतेमध्ये हेच लिहिले, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे आपण आपल्या कर्मावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि जे रिझल्ट्स आहे त्याची अपेक्षा करता कामा नये. तर तुम्ही त्यांना सांगा की एफर्ट्स महत्वाचे आहे, रिझल्ट्स महत्वाचं नाही. तर मग ते चांगल्या प्रकारे ते अभ्यास करू शकणार की त्यांना जर रिझल्टचा लोड नसेल तर ते चांगल्या प्रकारे अभ्यास करणार आणि त्यांचा परफॉर्मन्स हा चांगलाच होणार. त्यांना तुम्ही आयुष्यात शिकवा की इंट्रेन्सिक व्हॅल्यू काय असते आणि इन्स्ट्रुमेंटल व्हॅल्यू काय असते. ओके, तर इंट्रेन्सिक व्हॅल्यू म्हणजे आपली जी हेल्थ आहे, आपलं जो मनाची शांती आहे, आपली जी फॅमिली आहे, ओके, तर आपलं हे आहे जे कंटेंटमेंट आहे, हे इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे. म्हणजे आपण आयुष्य का जगत असतो की हेल्दी राहावं, हॅपी राहावं आणि आपलं मन हे शांत राहावं, आपली फॅमिली चांगली राहावी. ठीक आहे, तर त्यांना सांगा की हे इंट्रेन्सिक व्हॅल्यू असते लाईफमध्ये आणि इन्स्ट्रुमेंटल व्हॅल्यू म्हणजे अभ्यास करणं, अकॅडमिक परफॉर्मन्स, गाड्या, पैसे हे इन्स्ट्रुमेंटल व्हॅल्यू आहे. पण आपण काय करतो की इन्स्ट्रुमेंट जे इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे ते विसरून जातो आणि इन्स्ट्रुमेंटल व्हॅल्यू त्यावर जास्त लक्ष देतो. ओके, तर आयुष्यामध्ये peace of mind, health, happiness, family हे महत्वाचं आहे आणि अकॅडमिक परफॉर्मन्स असेल किंवा पैसे हे सेकंडरी आहे, हे त्यांना समजवा की आपण कशाला महत्व दिले पाहिजे. ओके, तर सक्सेसपेक्षा हॅपी होणं, पीस ऑफ माइंड यावर जास्त महत्व असतं, हे त्यांना तुम्ही लहानपणीच शिकवा. ओके, म्हणजे बॅलन्स अप्रोच, म्हणजे त्यांना म्हणजे सक्सेसफुल होणे पण शिकवा, पण त्यांना कंटेंटेड आणि हॅपी राहणं पण शिकवा. ओके, त्यांना मॅथ्स अँड सायन्स पण शिकवा, पण त्यांना मेडिटेशन पण शिकवा. त्यांना जिंकणं शिकवा, पण फॅमिलीमध्ये, रिलेशनमध्ये हरणं पण शिकवा. तर बॅलन्स्ड अप्रोच असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांना तुम्ही लाईफमध्ये ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड कसा ठेवायचा, ओके, कधी पण पॉझिटिव्ह माइंडसेट कधी ठेवाय कसा ठेवायचा हे तुम्ही शिकवा. ओके, की किती पण आयुष्यात अडचणी यावे, किती पण फेल्युअर आले तरी त्यावर कसा मात द्यायचा, कसं पडल्यावर उभं राहायचं, हे तुम्ही शिकवा. ओके, सक्सेसफुल शिकवण्याच्या ऐवजी जर तुम्ही त्यांना ऑप्टिमिस्टिक राहणं शिकवलं तर तुम्ही त्यांच्या लाईफमध्ये खूप आमूलाग्र बदल घडून आणू शकतात. तर त्यांना तुम्ही ऑप्टिमिस्टिक राहणं तुम्ही शिकवा. ओके, त्यांचे जे काही स्ट्रेंथ आहे ते तुम्ही ॲप्रिशिएट करा. त्यांना तुम्ही ते जे काही स्ट्रेंथ आहे त्याला तुम्ही खतपाणी घालून त्यांना तुम्ही ते जोपासण्यास त्याला मदत करा आणि जे काही विकनेस आहे ते थोडं ओव्हरलुक करा आणि त्याला काही त्यात मदत करा. ओके, तर जरी त्याचा अकॅडमिक परफॉर्मन्स पुअर असेल परंतु त्याच्यामध्ये काहीतरी स्ट्रेंथ असणार. उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर, त्याचा अकॅडमिक परफॉर्मन्स खूप पुअर होता पण स्पोर्ट ही स्ट्रेंथ होती आणि तुम्ही पहा की तो वर्ल्ड फेमस झाला. ओके, बिल गेट्स असो, तो त्यांनी स्कूल ड्रॉप आउट आहे परंतु तो one of the richest man on the earth आहे. स्टीव्ह जॉब जो ॲपलचा फाउंडर होता तो पण अकॅडमिकमध्ये पुअर होता परंतु त्यांनी ॲपल सारखी कंपनी एस्टॅब्लिश केली. तर म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईन, त्यांना पण स्कूलमध्ये प्रॉब्लेम होता, त्यांना टीचर डम्प म्हणायचे, परंतु ते खूप मोठे सायंटिस्ट झालेले. त्याच्यामुळे स्कूल परफॉर्मन्स हा एकच पार्ट नसतो, आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, मल्टिपल इंटेलिजन्स असतात. त्याचे जे दुसरे इंटेलिजन्स आहेत ते तुम्ही पहा आणि ते तुम्ही डेव्हलप करा. फक्त अकॅडमिक परफॉर्मन्स हाच इम्पॉर्टन्स नसतो. ओके, असं म्हटलं जातं की जे मुलं अकॅडमिक परफॉर्मन्स असतात त्यांचा चांगला अकॅडमिक परफॉर्मन्स आहे त्यांना खूप जॉब लागतात आणि त्यांचं पुअर अकॅडमिक परफॉर्मन्स असतं तर ते बिझनेस म्हणजे एस्टॅब्लिश करतात आणि अशा इंटेलिजंट लोकांना कामाला लावतात. तर अकॅडमिक परफॉर्मन्सवर ध्यान द्या, पण त्यात जर काही प्रॉब्लेम्स असेल तर कशात त्याची स्ट्रेंथ आहे ती पहा आणि ती तुम्ही डेव्हलप करा आणि पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर ठेवा. तर मित्रांनो, जर आपण ह्या गोष्टी केल्या, म्हणजे उदाहरणार्थ त्याला चांगला आहार दिला, चांगले झोपेवर ध्यान दिलं, त्याला तुम्ही म्हणजे फिजिकल एक्सरसाइज, आउटडोअर गेमला एनकरेज केलं, तुम्ही त्याला टाइम मॅनेजमेंट शिकवलं, तुम्ही त्याला माइंडफुल मेडिटेशन, योगा, प्राणायाम शिकवलं आणि ते तुम्ही करून घेतलं, तुम्ही स्वतः करून त्याच्याकडे करून घेतलं, तुम्ही त्याला नेचर जवळ घेऊन गेले, तुम्ही त्याला आयुष्यात ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड राहण्याचं शिकवलं, त्यांना तुम्ही सक्सेसफुलच्या ऐवजी एफर्ट्सला महत्त्व देणं शिकवलं. ओके, सक्सेसपेक्षा हॅपीनेस अँड पीस ऑफ माइंडला तुम्ही जास्त महत्त्व दिलं आणि त्यांच्या स्ट्रेंथ तुम्ही पाहून त्या डेव्हलप केल्या, तर त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स पण इम्प्रुव्हमेंट होणार, त्यांची ओव्हरऑल ग्रोथ होणार आणि ते आयुष्यात सक्सेसफुल होणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले, आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्सला शेअर करा. ओके, आणि माझे लहान मुलांवर, लहान मुलांच्या मेंदूच्या आजारावर बरेचसे व्हिडिओज आहे. लहान मुलांचा मेंदूचा आपण कसा चांगल्या प्रकारे विकास करू ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.